आपण पाहत आहात maymauli news channel. केतकीपाडा दहिसर पूर्व मुंबई येथे दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री जितू नाईक या रहिवाशाचे घर पावसामुळे त्याच्या अंगावर कोसळले होते. दरम्यान यावेळी काही स्थानिकांनी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करून त्यांचा इलाज केला. या दुर्दैवी घटनेचे वृत्त समजताच ऊबाठा शिवसेनेच्या दहिसर विधानसभा समन्वयक तथा मीरा भाईंदर संपर्क संघटक सौ रोशनीताई कोरे गायकवाड यांनी दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी घटनास्थळी पोहोचून सदरील अपघातग्रस्त कुटुंबियाची भेट घेतली. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांचे सांत्वन केले. तसेच कुटुंबियांना जमेल त्या पद्धतीने मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच कोसळलेल्या घराचा ढिगारा हा शेजारच्या घरावर पडला असल्या कारणाने ते घर सुद्धा कोसळण्याची भीती होती. त्यामुळे त्वरित त्यांनी स्वखर्चाने तो ढिगारा स्वच्छ करून दिला. यावेळी त्यांच्यासोबत श्री उमेश गायकवाड, विधानसभा संघटक सौ कमल चिलवे, शाखा समन्वयक श्री साजिदा शेख, शाखा समन्वयक श्री संजय दुबे, उपशाखा प्रमुख श्री नागेश शिरसाट, गटप्रमुख सौ रुपाताई लष्कर, श्री योगेश कवटे आदी या पदाधिकारी उपस्थित होते. सौ रोशनीताई कोरे गायकवाड यांनी केलेल्या या उल्लेखनीय सामाजिक कार्याचे केतकीपाडा रहिवाशाकडून अभिनंदन केले जात असल्याचे वृत्त आहे. तर केतकीपाडा वस्तीमधील शंकर मंदिर डोंगरी हा परिसर वन विभागाच्या परिक्षेत्रात येत असल्यामुळे संबंधित अधिकारी हे येथील रहिवाशांना नाहक त्रास देत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी श्री विकास वाटुडे, तालुका प्रतिनिधी, बोरिवली, मुंबई.
नमस्कार, अ, जय महाराष्ट्र सर्वांना. आता जसं आपण काल पाहिलं असेल फेसबुकच्या माध्यमातून आम्ही पोस्ट टाकली होती की हे आहेत आपले जितेन, त्यांचं घर पडलं होतं वीस तारखेला. तर आम्ही शाखेतले पदाधिकारी, आमचे उमेश गायकवाड आहेत, आमचे दुबे साहेब आहेत, संजय दुबे, आमचे मामा आहेत उपशाखा शिरसाट आणि ब- नागेश शिरसाट भाऊ, आणि बाकी आमच्या महिला विधानसभा संघटक आहेत कमलताई चिलबे आणि आमच्या गटप्रमुख आहेत लष्करताई. तर आम्ही सर्वांनी काल व्हिजिट दिली होती आणि यांना आम्ही एक शब्द दिला होता की आम्ही हा तुमचा जो मलबा आहे तो इकडनं हटवून देऊ तुम्हाला. कारण आम्ही काल पाहिलं की हा जो जेव्हा इथे घर पडलेल्याचा मलबा जेव्हा जमा झाला होता तेव्हा त्या घरावरती प्रेशर होऊन कुठे ते घर पडू नये ही सर्वात महत्वाची आम्हाला एक भीती वाटली. म्हणून सर्वप्रथम आम्ही आज हे इकडनं सफाई करून देण्याचं काम केलेलं आहे. आता बरं तुम्हाला काय बोलायचं आहे का, तुमचा काही विषय इथे योगेश थोडासा.
मॅडम, मला काय करायचं नाही, तसं माझ्या घराचं काम करून दे. मी तुम्हाला काय बोलू शकत
आमच्या परीने होईल ते आम्ही तुम्हाला सगळी मदत करणार. आता मेन कसं आहे, तुमचं घर तर वाचवायचं होतं आपल्याला, पण त्याच्या पलीकडे ते पण घर वाचवणं गरजेचं होतं, कारण का त्याच्यावरती प्रेशर होऊन त्या घराचं काहीतरी झालं असतं नाही तर. तर ही सुरुवात आहे. आमच्या शिवसैनिकांच्या वतीने आम्हाला जे जे जमेल, जे जे शक्य होईल ते आम्ही मदत तुम्हाला करणार. बरोबर आहे. आता आम्ही काही वाट बघितली नाही की बीएमसी वाले येऊन करतील किंवा काय, आम्ही स्वखर्चानेच हे करून दिलेलं आहे तुमच्यासाठी, कारण का तुम्ही आम्ही सगळे सारखेच आहोत, आपण सगळे नागरिक.
आणि हो का ती भिंत पाडू देऊ नका म्हणा, त्याला सपोर्ट झालाय.
नाही नाही, उद्या जातो ना, उद्या.
पाडतो म्हणा इथं. आज बी आलती.
आता या ताई ज्या आहेत, जसं आपण म्हटलं त्यांचं हे बाजूचंच घर आहे. आता हे जे घर तुटलं होतं ते त्या घरावर पडून त्यांचं घर पडू नये त्याच्यामुळे आपण पहिले तर हे मलबा हटवून घेतलंय. ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे का त्या विषयाबद्दल?
बोलायचं नाही का, माझं पण घर मला पण त्रास नको.
हो हो नाही बरोबर आहे.